Welcome my channel Motyancha. चला तर मग आज आपण काय करायचं आहे, आज आपण बनवूया बाप्पासाठी बुगडी. बाप्पासाठी, गणपती बाप्पासाठी. आता गणपती जवळ येत आहेत, गणपती स्थापना होणार आहे प्रत्येकाच्या घरी, तर आज आपण गणपती बाप्पासाठी बुगडी करणार आहे. चला तर मग करूया सुरुवात. त्यासाठी लागणार आहे 21 गेजची वायर. हे 21 गेजची वायर आहे. 21 गेजच्या वायरला आपण हे कुंदन आणि हे छोटे pearls, छोटे मोती आहेत हे पांढरे, हे लागणार आहेत. हे मोजून लागणार आहेत 10 मणी. चला मग सुरू करूया आपण. अगोदर आपण ही वायर आहे, या वायरला आधी थोडंसं बेंड करून घेऊ. ती हाताने जरी बेंड केली तरी ती सोप्या रीतीने होऊन जाते. आणि ही बेंड करून झाली आहे की आपण ह्याच्यात आता हा जो लाल कुंदन आहे क्रिस्टल, हा लाल क्रिस्टल आपण आता ह्याच्यात गुंफून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 3 mmची वायर, ह्याला रॅपिंग वायर म्हणतात. ही 3 mmची वायर आपण घेऊया. बघा तर मग अशी ट्विस्ट करून घ्यायचे आणि ट्विस्ट करून घेतली की मग हे 21 गेजच्या वायरमध्ये ही अशी घालायची, किंवा ही अगोदर जरी आपण त्याचं हे केलं तरी चालतं, पण हे जरा सोपं होईल. बघा तर मग अशी जरा त्याच्याभोवती अशी 3 फेरे मारायचे. 3 फेरे मारून झाले की मग असे, आणि ही राहिलेली जी वायर आहे ही आपल्याला कट करून घ्यायची. बघा आता हा जो कुंदन आहे ते बघा, या होलमधून, या बाजूच्या होलमधून आणि ह्या होलमधून असं जायचं आहे आपल्याला. हे बघा, परत ही तार इथून जायला पाहिजे आपण. बघा आपली इथे पॅक झालेली आहे, पॅक झालेली आहे. आता आपल्याला 3 mmच्या रॅपिंग वायरमध्ये 10 मणी ओवून घ्यायचे. 4. हे बघा, हे कुंदन भोवती असं घातलेलं आहे हे. आणि आपल्याला आता काय करायचं आहे, प्रत्येक मोती आपल्याला हे मोती आणि हे कुंदन हा पॅक करायचा आहे. तर हा कसं करायचं पॅक, अगोदर हे ही छोटीशी तार आहे ती अगोदर आपण ह्या 21 गेजच्या वायरमध्ये गुंतून घेऊ. आता ही जी राहिलेली आहे, आता बघा हिला फेरे मारून घ्यायचे. हे 3 मणी भोवती फेरे मारायचे आहेत आपल्याला. आणि त्याच्यानंतर मागचा मणी सोडायचा आहे आणि पुढचा मणी धरायचा आहे. असे परत ह्या 3 मण्यांबरोबर फेरे मारायचे. असं करत मागचा मणी सोडायचा आणि पुढचा मणी धरायचा आहे. बघा असं पॅक करत जायचं आपल्याला. चांगले ओढून घ्यायचे आता, नाहीतर सैल झालं की हे निघू शकतं. बघा परत इथे ट्विस्ट करायचं आपल्याला. आता इथे माझी तार संपली आहे. तर हे बघा, आता इथे एक मणी आपल्याला घालायचा आहे, ह्या तारेतून घालायचं आहे.
हे बघा, आणि हा परत ह्याच्याभोवती ट्विस्ट करायचं, ह्याला पॅक करायचं. इथे ही मोत्यांची गुंफण याला म्हणतात. खूप सुंदर असते ही, आपण पाहिली असेल. सोन्याची जरी नथ असली तरी पण त्याचे मोती असे गुंफले जातात. आणि इथे असे हे राहिलेली कट करून टाकायची. त्यामुळे त्याची पाकळी जाड असल्यामुळे त्याचा उपयोग आपण कसा करायचा, हा काही घ्यायचं नाही, साधा पेन घ्यायचा हा आणि पेनच्या भोवती असं ट्विस्ट करायचं, हे असं इथपर्यंत आणायचं बघा. आणि आपल्याला तार जराशी लांबच ठेवायची आहे, कारण की गणपती बाप्पाचा कान मोठा आहे. त्याला थोडंसं बेंड करायचं आणि आतमध्ये असे हे असे लूप तयार करून घ्यायचे. थोडंसं आपण कट करू बघा. बघा, सुंदर अशी आपली गणपती बाप्पासाठी बुगडी झालेली आहे. तुम्हाला ही बुगडी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you watching my channel.